मुलांनो सोळावं वरील धोक्याचे असते त्यामुळे तुम्ही प्रेम पुस्तकांवर करा आईवडिलांवर करा प्रेम गुरुजनांवर करा हे वय तुमचे वाचनाचे आहे नाचनाचे नाही विद्यार्थी दशेत अहंकार तिरस्कार या गोष्टी सोडून ज्ञानार्जनाकडे लक्ष द्या तरच आयुष्य घडेल असे घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिगंबर भराने हे सिताई कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय कुरकुंडी तालुका संगमनेर या विद्यालयात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले जॉनी जॉनी वगैरे गाणी आले त्यामुळे हे काय आम्हाला येणार नाही पण हे गाणे नक्की होते आम आमच्या वेळेस लाभधारक ठरले आता राहिला विषय आम्ही पोलीस विभागाकडून तुम्हाला मार्गदर्शनासाठी आलेलो आहोत शासनाची यंत्रणा ही सुरक्षेसाठी तुम्हाला दिलेली आहे परंतु काही विकृत विषम पोलिसांना त्रास कसा होईल असं वागतात आम्ही त्यांना क्षमा करतो परंतु ते त्रास देणारे वाम मार्गाला जाऊ नयेत म्हणून आम्ही त्यांना सद्वर्तनाकडे नेत असतो तुमच्यावर काही संकट आली पोलिसांची काही गरज भासली मुलींना मुलीन, मुली मुलांना ह्या लहान मुली आहेत ह्या विकृत मनोवृत्तीच्या बळी पडतील पाठीमागच्या मुली आहेत सोळावरील डोक्याचं आपण सावध राहायचं आहे प्रेम पुस्तकावर करायचं आहे प्रेम वडिलांवर करायचं आहे प्रेम आईवर करायचं आहे प्रेम गुरुजनांवर करायचं आहे हे वय तुमचं वाचनाचं आहे नाचण्याचं नाही हे लक्षात ठेवा वाहनधारक बरेच आहेत नियम मोडू नका आपल्याकडे लायसन आहे का आपण जाताना डाव्या बाजून येतो जातो का याचे पण भान असू द्या आणि कायद्याच्या कारवाईचे शिकार तुम्ही बनवू नका मोठ होता आलं त्यासाठी प्रयत्न करावे लागतील याचे भान असू द्या असे अनेक वेळा आम्ही व्यासपीठावर अनेक महान व्यक्ती येऊन बसले आम्ही त्यांचे भाषण ऐकत होतो ऐकता ऐकता आम्हाला काहीतरी व्हावं असं वाटत होतो म्हणून आम्ही आशे बसलेलो होतो आणि आज इथे आहोत अहंकार तिरस्कार या गोष्टी सोडून द्यायच्या आपण काय ज्ञान अर्जन करू शकतो याच्याकडे लक्ष द्या आताने शिकले आताने मार्ग भेटला तर पुढे काही चांगला मार्ग भेटेलच याची काही खात्री नाही कारण आपलं वर्तन जे आहे आवर बिहेर बिकम्स आवर हॅबिट आणि आयवर हॅबिट बिकम्स आवर कॅरेक्टर हे hey, ब्रिजवाक्य लक्षात असू द्या माणूस काही गोष्टी चोरून करतो चोरून केलेल्या गोष्टी गोड वाटतात आपल्याला वाटतं कोणी पाहत नाही या म्हणून पुन्हा करत असतो आणि करता करता वाईट गोष्टी आपल्याला एका बॅड कॅरेक्टरच्या साच्यात नेऊन बसवतात याची जाणीव असू द्या गणेश उत्सवाचे औचित्य साधून गणपतीची आरती पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांच्या हस्ते विद्यालयात करण्यात आली तर यावेळी पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव सुनील आहेर पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर विद्यालयाचे व्यवस्थापक निलेश आहेर सामाजिक कार्यकर्ते पप्पू आवटी आदींची यावेळी उपस्थिती होती आपल्या मुलांचे भविष्य घडविण्यासाठी प्रत्येक आईवडील राब, राब राबत असतात प्रसंगी ते आपल्या पोटालाही चिमटा घेत असतात का तर तुम्हाला कुठलीही अडचणी यायला नको म्हणून या गोष्टीची जाण धरून तुम्हीही तसंच वागलं पाहिजे व वा आपले भविष्य घडवले पाहिजे असे यावेळी पोलीस उपनिरीक्षक निवंत जाधव म्हणाले दिवसभर जरी एका झाडाखाली बसलं नाही एखादं आणि शंभर टक्के चार्जिंग असेल ना तरी संध्याकाळी पाच वाजले तरी कळत नाही असं हे साधन आहे त्याला कोणाची आठवण सुद्धा येत नाही चहाची आठवण येत नाही जेवणाची आठवण येत नाही असं हे साधन आहे पण तीच जर चार्जिंग पाच टक्क्यावर येऊ द्या आणि लाईट दोन दिवस नसू द्या तो पागल होऊन जाईल बरोबर आहे ना नक्की आहे तर हे आपण ऍडिक्शन करून घेतलेलं आहे स्वतःला नक्की आहे ना आणि साहजिकच आहे ज्यावेळेस आम्ही आमच्या शालेय जीवनात होतो त्यावेळेस असले साधनं नव्हती अभ्यास आ, जे काही आईवडिलांचं स्वप्न होतं त्या दृष्टिकोनातून आम्ही हार्डवर्क करत होतो पण आता ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने आम्हाला पोलिसिंग करत असताना जाणवत आहे की गाडी घेणं हातात मस्त ॲपल मोबाईल वापरणं मस्त म्हणजे ते आता नवीन आलेल्या आहेत गाड्या खास तुमच्यासाठीच काढलेले आहेत अट्रॅक्शन म्हणून दीड दीड दोन दोन लाखाच्या गाड्या आहेत त्या बरोबर ना आणि मस्त धूम पिक्चर आला त्या धूम स्टाईल चालवणं ऍक्शन मारणं पुन्हा ऍक्सिडेंट झाला की आईबापांना त्रास करणं ह्या गोष्टी सुरू असतात पण मुलांना हे वय नाहीये ते त्या गोष्टीचं वय नाहीये करिअर करण्याचं वय आहे हे जर तुम्ही आज करिअर कराल तर आयुष्यभर मोबाईल बघायला वेळ भेटेल पण आज जर मोबाईल बघत बसाल तर पुन्हा आयुष्यभर फक्त आणि फक्त दुसऱ्याच्या शेतात काम करायचं आणि मोबाईल बघायला तो बघून पण देणार नाही ही परिस्थिती राहील त्याच्यामुळे आज जर तुम्ही कष्ट केले आज जर तुम्ही घाम काढला तर उद्या तुम्हाला छानशी नोकरी भेटेल आणि उद्या तुम्ही चांगलं आयुष्य काढाल नाहीतर आपलं शेतीत काम करण्याची वेळ येऊन जाईल त्यावेळेस कळणार नाही की त्यावेळेस आपण चार वर्ष जर कष्ट केलं असतं हे आयुष्यभर आपल्याला लाईफ अशी काढता आली नसते यासाठी आत्ताच तुम्ही तुमच्या जीवनात ठरवून घ्या की आपण आपल्या जीवनात काय करायचं आत्ता चार वर्ष मोबाईल पाहायचा का ह्या चार वर्षात आपली लाईफ बनवायची हे आत्ता तुमच्या ह्याला ठरवा आणि आपले आई वडील जे शेतात राब राब राबत आहेत ते कुणासाठी राबतात आपल्यासाठीच राबत असतात आज जे घाम गाळत आहे असं किती मुलांना वाटतं की नाही ते आमच्यासाठी घाम घालत नाही ना नक्कीच नाहीये फक्त आणि फक्त मुला बाळांच्या भविष्यासाठी ते राब राब राबत असतात ते त्यांच्या पोटाला चिमता देऊन तुम्हाला पैसे देत असतात नको तुम्हाला बाबा काही कुठल्या अडचणी यायला नको ते एकतर अडणी असतात नको तुम्हाला अडचणी यायला त्यांनी हजार मागितले ते लगेच काहीही करतात कर्ज काढतील स्वतःला थोडस कमी खातील स्वतःला फाटके कपडे घालतील पण तुम्हाला पैसे देतील अशी परिस्थिती आहे तर ह्या गोष्टीची जाणीव ठेवून तुम्ही अभ्यास केला पाहिजे या, के या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शिक्षक मंगेश वाघमारे यांनी केले तर आभार विद्यालयाचे व्यवस्थापक निलेश आहेर यांनी मानले यावेळी सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थितीत होते नवनाथ गाडेकर गाव पुढारी न्यूज घारगाव